नमस्कार. ई-हक्क प्रणालीद्वारे खातेदारांनी नाव, पत्ता व मोबाईल क्रमांक कसे अपडेट करावे याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी महत्त्वाच्या सूचना आपण समजून घेऊया. जमिनीच्या नोंदीत बदल झाल्यास संबंधित भोगवटदार म्हणजे खातेदार यांना त्याची सूचना व्हॉट्सअपवर तसेच जमीन मोजणी, फेरफार, नकाशा बाबत सूचना, नोटीस वेळोवेळी प्राप्त होण्यासाठी खातेदारांचा कायम रहिवासी पत्ता तसेच दूरध्वनी क्रमांक महसूल विभागाकडे अचूक असणे गरजेचे आहे. सदर माहिती ई-हक्क प्रणालीद्वारे खातेदारांची माहिती भरणे या पर्यायातून अद्ययावत करता येईल. भोगवटदार म्हणजेच खातेदार यांनी ई-हक्क प्रणालीवर आपली नोंदणी पूर्ण करून जमीन असलेला जिल्हा, तालुका व गाव निवडावे. त्यानंतर आपले नाव, पत्ता व मोबाईल क्रमांक अचूक नमूद करावा व पुराव्यादाखल संबंधित कागदपत्रे अपलोड करावी. खातेदार यांनी नमूद केलेली माहिती व कागदपत्रे ई फेरफार आज्ञावलीमध्ये संबंधित गावचे ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे पडताळणीकरता उपलब्ध होईल. ग्राम महसूल अधिकारी यांनी प्राप्त माहिती व कागदपत्रे अचूक असल्याची खात्री केल्यास सदर माहिती संबंधित खातेदार यांचेकरिता कायम करण्यात येईल. विविध सूचना तसेच नोटीस पाठविण्यासाठी वापरण्यात येईल. ई हक्क म्हणजेच पीडी प्रणालीद्वारे खातेदारांची माहिती भरणे या पर्यायाचा वापर करण्यासाठी सर्वसाधारण सूचना आपण खालीलप्रमाणे पाहू. ई हक्क फेरफार प्रणालीसाठी खालील संकेतस्थळाचा वापर करावा. यानंतर या पेजवर याल. तसेच Mahabhumi dot G O V dot in या संकेतस्थळावर क्लिक करून सुद्धा आपण ई हक्क प्रणालीमध्ये जाऊन पत्ता अपडेट करू शकता. त्याकरता उजव्या कोपऱ्यात येथे ई हक्क यावर क्लिक करा. आपण या पेजवर याल. सुरुवातीला नोंदणीसाठी युजर I D व पासवर्ड तयार करा. त्याकरता क्रिएट न्यू युजर्स अकाउंट यावर क्लिक करा. आपले नाव, मधले नाव व सरनेम प्रविष्ट करा. यानंतर लॉग इन डिटेल्स यामध्ये युजर नेम प्रविष्ट करा व चेक अवेलेबिलिटी यावर क्लिक करा. यानंतर पासवर्ड नमूद करा. त्यानंतर सिक्युरिटी क्वेश्चन सिलेक्ट करा व आन्सर नमूद करा. मोबाईल नंबर प्रविष्ट करा. ईमेल I D प्रविष्ट करा. आपला पॅन नंबर नमूद करा. पिनकोड नमूद करा. त्यानंतर राज्य, जिल्हा व गाव आपल्याला येथे दर्शविल्या जाईल. यानंतर अति महत्त्वाचे म्हणजे आपल्याला आपला ॲड्रेस डिटेल्स अचूक नमूद येथे करायचा आहे. यानंतर कॅप्चा प्रविष्ट करा व सेव्ह बटनवर क्लिक करा. यानंतर आपल्याला आपले रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झाल्याचा संदेश येथे दर्शविला जाईल. यानंतर बॅक यावर क्लिक करा. आपण लॉग इन पेजवर याल. येथे आपण तयार केलेला युजर नेम व पासवर्ड प्रविष्ट करा. दर्शविलेला कॅप्चा नमूद करा व लॉग इन यावर क्लिक करा. यानंतर आपण या पेजवर याल. येथे सातबारा म्युटेशन यावर क्लिक करा. युजर टाईप यामध्ये युजर is citizen निवडा करून प्रोसेस यावर क्लिक करा. आपला जिल्हा, तालुका व गाव निवडा व खातेदारांची माहिती भरणे यावर क्लिक करा. आपण खातेदारांची वैयक्तिक माहिती या पेजवर याल. येथे खातेदारांचे नाव किंवा खाते क्रमांक नमूद करा व खातेदार शोधा यावर क्लिक करा. खातेदार निवडा. यानंतर आपल्याला आपण निवडलेल्या गावातील रहिवासी आहात काय असा प्रश्न विचारला जाईल, तेव्हा होय यावर क्लिक करा. महत्वाचे की खातेदारांनी कायम निवासी पत्ता भरणे आवश्यक आहे. यानंतर पिन कोड नमूद करा. राज्य व जिल्हा आपल्याला दिसेल. त्यानंतर आपला पोस्ट ऑफिस निवडा. आपला मोबाईल नंबर येथे प्रविष्ट करा. तालुका नमूद करा. गाव नमूद करा व ईमेल I D प्रविष्ट करा. यानंतर पुढे जा यावर क्लिक करा. त्यानंतर आपला अर्ज मसुदा म्हणून जतन केला आहे असा संदेश आपल्याला येथे दर्शविला जाईल. त्यानंतर ओके यावर क्लिक करा. आपला ओळखपत्र पुरावा ड्रॉपडाऊन मधून निवडा व फाईल चूज यावर क्लिक करून पीडीएफ अपलोड करा. त्यानंतर रहिवासी पुरावा ड्रॉपडाऊन मधून निवडा व फाईल चूज करा यावर क्लिक करून पीडीएफ अपलोड करा. यानंतर कागदपत्रे अपलोड करा यावर क्लिक करा व स्वयं घोषणापत्र यामध्ये सहमत आहे येथे टिक वर क्लिक करा. त्यानंतर ओ टी पी पाठवा यावर क्लिक करा. आपल्याला नोंदणीकृत मोबाईल नंबरवर ओ टी पी पाठविला जाईल, तो चौकटीत प्रविष्ट करा व प्रिव्ह्यू यावर क्लिक करा. आपण भरलेली माहिती व्यवस्थित तपासून घ्या. याकरता माहिती तपासा यावर क्लिक करा. परत आपल्याला संदेश दर्शविला जाईल. भरलेला अर्ज साठवायचा असल्यास ओके या बटनवर क्लिक करा. परत आपल्याला अर्ज साठविला आहे असा संदेश दर्शविला जाईल. यानंतर ग्राम महसूल अधिकारी यांना सदर फेरफार अर्ज पुढे फेरफार नोंदी तयार करण्यासाठी स्वीकारायचा किंवा त्रुटी पूर्ततेसाठी परत पाठविला जाईल. अशा प्रकारे ई-हक्क प्रणालीद्वारे खातेदारांनी आपले नाव, पत्ता व मोबाईल क्रमांक अपडेट करू शकता. धन्यवाद.